एक चार सेकंद, पाच सेकंद श्वास मध्ये घ्या खोल, थोडा वेळ थांबून ठेवा आणि नंतर तो श्वास सोडा. हे अशा प्रकारे जर तुम्ही एक पाच दहा वेळेला दोन चार मिनिट जरी असं केलं आणि दिवसातून जमेल तितक्या वेळेला, चार वेळेला करा, पाच वेळेला करा, कारण तुम्ही हे कुठेही करू शकता आणि आपल्याला दोन मिनिट चार मिनिट वेळ मिळत नाही असं होत नाही. जिथं वेळ मिळेल त्या ठिकाणी करा, परंतु दीर्घ श्वास घ्यायचं सुरू करा. त्याच्यामुळं काय होतं, दीर्घ श्वासामुळं तुमचं मन शांत व्हायला सुरुवात होते. तणाव जो असतो आलेला माइंडवरचा तो तणाव निघून जायला सुरुवात होते. तुम्हाला जे टेन्शन आलं असेल ते पण कमी व्हायला सुरुवात होतं. तसंच याच्यानं काय होतं की ऑक्सिजन तुमच्या शरीराला चांगल्या प्रकारे मध्ये जातो. ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन, पातळी वाढते रक्तातली, आणि ऑक्सिजन वाढल्यामुळं काय होतं, ते मेंदूकडे गेला वाढलेलं प्रमाण तर मेंदू चांगला तरतरीत आणि टवटवीत फ्रेश उत्साह वाढायला त्याच्यामुळे मदत होते.